हाय एव्हरीवन, बरेच दिवस झाले ना मी इंट्रो चेंज केला आपला, तर असं थोडंसं काहीतरी वेगळं बोलले किंवा व्हिडिओची वेगळी काहीतरी सुरुवात केली ना की तुम्हा सगळ्यांना पण बघायला ते छान वाटतं आणि थोडंसं व्हिडिओमध्ये ना म्हणजे एंटरटेनमेंट असल्यासारखं असं थोडंसं वाटतं, इंटरेस्टिंग वाटतं व्हिडिओ. सो अशा प्रकारे मी आत्ता सध्या काही इंट्रो आहे तो चालू करते, म्हणजे काहीही जे सुचेल ते बोलतीये, असं काही फिक्स ठेवलं नाही जसं की आपलं पहिले फिक्स होतं. जे मी बोलायचे तुम्हाला माहिती नसेल तर अगोदरचे व्हिडिओ तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल. तर इकडे सकाळी आज खूप लवकर उठलो होतो आम्ही आणि आम्हाला जायचं आहे आज जेजुरीला. जसं की तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये मी बोललेच होते की आम्हाला जेजुरीला जायचं आहे. सो त्यामुळेच आज लवकर उठलो आणि आईने तर 6, I think 6च्या आधीच उठल्या होत्या त्या. सो त्यांनी उठून थोडीशी तयारी करून ठेवली होती आणि लगेच मी इकडे चपाती बनवायला लागली चहा वगैरे घेऊन. आणि बघू शकता मी इकडे चपाती बनवत होते, माझं लक्ष नव्हतं तेवढ्यात ना आईने काय करून आलं ना, म्हणून मग मी त्यांना हसले की तुम्ही असं काय केलं. आणि त्या इकडे आल्या होत्या म्हणजे एकदम कॅमेरासमोर, तर मला ते लक्षात आलं की त्या कॅमेरासमोर आल्या ते. मग म्हटलं तुम्ही इकडे आलाच होता, पूर्णच दाखवून घ्या ना म्हटलं कशा दिसताय तर. आणि मला खूप जास्त हसायला येऊ लागलं होतं की त्या कशा दिसतात. तर हे जे काही स्वेटर आहे ना जर्किन, ते पप्पांसाठी आणलं होतं त्यांनी काल. तर मग त्या मी काही बघितलं नव्हतं ते कसं आहे काय वगैरे, त्यांनी मला दाखवलं की हे घेऊन आलोत म्हणून काल, असं तसं त्याबद्दल सांगत होत्या. म्हटलं छान आहे वगैरे, मी काय बघितलं नाही, त्यामुळे मग त्यांनी ते मला ट्राय करून दाखवलं आणि छान दिसत होतं त्यांना, मला हसायला येऊ लागलं पण त्यावरती. मग असंच बोलत बोलत मी लगेच चपाती बनवून घेतली आणि त्यांनी भाजी बनवली. पिठा ऑलरेडी त्यांनी भिजवून ठेवलेलं, पण थोडंसं ना घट्ट झालं होतं, तर ते मला असं लाटण्यासाठी थोडंसं जड जाऊ लागलं. मला कसं ना एकदम पातळ पीठ लागतं चपात्यासाठी, घट्ट पीठ असलं ना की मला हातच दुखून येतात. मला माझा प्रॉब्लेमच नाही माहिती काय असतं तर. एकतर मला पूर्ण पातळ पीठ असतं पाहिजे असतं, किंवा मग ते एकदम घट्ट वगैरे असेल ना तर ते मला अजिबात जमत नाही. लगेच चपाती बनवून घेतली आणि आईने भाजीची पण तयारी अगोदरच करून ठेवलेली, तर माझ्या अगोदर उठलेल्या. मी थोडंसं लेट उठली होती, I think मला असं वाटतं 6:30 6:45 7 वाजेला उठली असेल मी. त्यांना मी म्हटलं होतं रात्री की थोडंसं लवकर उठवा मला, पण त्यांनी मला काय उठवलं नाही आणि मग नंतर मी पण उठली नाही. असं होतं सकाळी एक तर उठायचा कंटाळ येऊन जातो आणि त्यातले त्यात आज आम्हाला जायचं होतं, माझी सुट्टी पण होती. म्हटलं चला मग जाऊन येऊयात. आणि आम्हाला घरूनच जेवण वगैरे बनवून घेऊन जायचं होतं. आम्ही विचार केला होता मस्त कुठेतरी शेतामध्ये बसूयात जेवणासाठी. बघू शकता आईने किती छान अशी भाजी बनवली बटाट्याची, जी की खूप छान बनते त्यांच्या हातची बटाट्याची अशी भाजी, आम्हा सगळ्यांना आवडते. तर चला तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. 10 वाजलेत आणि सगळं काही आवरून झालंय, फक्त कपडे धुवायचे बाकी आहे, पण टाकीतलं पाणी संपलंय आणि आता ते पाणी चालू करण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भरपूर वेळ जाईल टाकीमध्ये पाणी येईपर्यंत. मग म्हटलं की आल्याच्या नंतर कपडे धुईल.
पण आता इथे ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालाय, तो म्हणजे माझं सोन्याचं मंगळसूत्र सापडत नाहीये. मी खूप वेळची शोधतीये त्याला, आईनं पण शोधलं, मी पण शोधलं, तर काही मला मिळतच नाहीये. म्हणजे आता दिवाळी झाली, दिवाळीच्या वेळेला घातलं होतं आणि त्यानंतर ना मी काय केलं, ते काढून लॉकरमध्ये ठेवलंच नाहीये. म्हणजे एरवी मी लॉकरमध्ये ठेवते, पण ते काढून डायरेक्ट असं वरतीच ठेवून दिलं, जिथे मी माझं मेकअपचे प्रोडक्ट वगैरे ठेवते, ज्वेलरी वगैरे आहे ती. सो तिथे ठेवून दिलं आणि आता मला आठवतच नाहीये मी कुठे ठेवलंय. तर म्हणजे मी खूप असं पूर्ण कपाटामध्ये शोधलंय आणि माझ्या पर्स जेवढं होतं त्या पण शोधल्या, पण मला अजिबात माझं मंगळसूत्र मिळत नाहीये. आणि ही गोष्ट मी अजून विजयला सांगितली नाहीये, म्हणजे मला आता खूप भीती वाटायला लागली आहे. आणि आता काही वेळ नाही इतका की मी ते शोधल, तिकडनं आल्याच्या नंतरच मला शोधायला लागेल रात्री. तोवर तर मी असं टेन्शनमध्ये राहील आज दिवसभर की माझं मंगळसूत्र मला मिळतं की नाही मिळतं. कारण आता थोड्या महिन्यापूर्वी ना माझ्याकडनं सोन्याचे 3 मणी हरवले, म्हणजे एकदम असे मोठे मोठे मणी होते ते. सो ते असे गळ्यातनंच म्हणजे गळ्यात घातलेलं होतं, तशीच पोती खाली पडली, ते पण मला समजलं नाही की ते कुठं गेलं काय वगैरे, ते सुद्धा तसेच हरवले. आणि आता मंगळसूत्राचं मला टेन्शन आलंय, बघू काय होतं काय नाही. <laughs> तसं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू कराच, तुम्हाला कळेलच की मला मिळालं की नाही मिळालं तर. सो रात्री मी आल्याच्या नंतर ना मग शोधेल आणि मग ते तुमच्यासोबत शेअर करेल. आता थोड्या वेळामध्ये आम्ही निघतोय, नाश्ता वगैरे केला नाही, फक्त चहा घेतली आहे. आता रस्त्याने जातामध्ये म्हणजे जाता वेळी काहीतरी खाऊ.
A few moments later.
मिळालं माझं मंगळसूत्र, ह्या डब्बेमध्ये होतं, कपाटात एका साईडला ठेवलेलं, मला लक्षातच नव्हतं. याच्यामध्ये ना मी अगोदर सेफ्टी पिन ठेवत होते, त्या काढल्या आणि त्याच्यानंतर हे ठेवलं होतं, पण आता हे मिळालं. सो हेच घालून घेते मी. आता मला दिवसभर पूर्ण फ्री फिरता येईल. आई पण हसतात.
तेच ना, हरवलं हरवलं हरवलं.
आम्हाला टेन्शन आलं होतं ना.
ते घरातून जाईल कुठं?
श्री या आवरून पटकन आली ती गाडी.
हा. हो हो, झालंय, चला. सो चला आम्ही निघतो, तुम्ही असंच व्लॉग कंटिन्यू करा. माझ्या मेडिसिन्स अजून संपल्या नाहीये, तशाच राहिल्या. मला पप्पा रोज आठवण करून देतात सकाळ संध्याकाळ की तू घेतल्यात का मेडिसिन वगैरे, आणि मी त्यांना हो हो करते, पण मी काही घेत नाहीये, म्हणजे मी विसरूनच जाते. काही संपल्यात आणि अजून एवढ्या राहिल्यात. आता एवढ्या संपून मला टाकायला लागतील, 2 दिवसाच्या राहिल्यात अजून. आई, आई, जेवणानंतरची सोबत घेते मी, मला आठवण करा नंतर.
संग संग.
हो हो, घेतल्या.
लास्ट टाइम ना, म्हणजे मागच्या पावसाळ्यामध्ये विजय आला होता इकडे दिवे घाटामध्ये. तर मला बरेच दिवस झाले यायचं होतं. मी विजयला म्हटलं होतं मला घेऊन चल तिकडे. तर विजय म्हणे आपण जाऊ केव्हा तरी. आणि मूर्ती बघू शकता किती मोठी आहे विठ्ठलाची. आपण ते आळंदीचे जी दिंडी वगैरे असते त्याच्यामध्ये म्हणजे इथनंच जाते ती दिंडी, तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं होतं. मग मला खूप दिवसापासून यायची इच्छा होती. मग आता विजय म्हटला की आपण जेजुरीला जातोच आहे, तर मग आपण दिवे घाटात पण जाऊन येऊ. आणि एवढं छान आहे ना इकडं, म्हणजे पावसाळ्यात तर खूप मस्त वाटतं. हे बघू शकता पूर्ण डोंगर वगैरे आहे आणि विठ्ठलाची मूर्ती सुद्धा खूप मोठी आहे. ए विजय, इकडनं वरती जाता येतं ना? अच्छा हां, तर मग पहिल्या अगोदर आता समोरून जाऊन दर्शन घेतो. इथून पायऱ्या सुद्धा आहे, सो तिकडनं पण जातो. चला तुम्हाला दाखवते मी कशी आहे तर मूर्ती. इकडनं ह्या अशा पायऱ्या आहे आणि ही इकडे एवढी मोठी मूर्ती आहे ना की खूप छान वाटतीये. इकडे हे गेलेत समोर, मी एकटीच मागे राहिलीये. एवढं सुंदर वाटतीये ना मूर्ती, म्हणजे खूप भारी आहे. आता ना मी मम्मी पप्पांना कॉल केला होता, व्हिडिओ कॉल, मूर्ती दाखवण्यासाठी. ते असं वाटतं ना की आपल्याला दाखवावं, तर मग त्यांना कॉल केला होता, त्यांना दाखवलं, तर त्यांना पण छान वाटलं बघून. आणि आता समोरच्या साईडनं जाऊन पुन्हा एकदा एक छोटासा व्हिडिओ शूट करते. मला स्नॅपला पण टाकायचं होतं. सो चला. आजकाल ना मला प्लांट्स आणि फ्लावर्स खूप जास्त आवडायला लागले. म्हणजे मी कुठे पण बघितलं ना त्यांना की मला इतकं वेड्यासारखं वेड लागतं ना की असं वाटतं हां आपण घेऊन जाऊयात घरी आणि छान असं लावूया. म्हणजे खूप जास्त वेड लागले, माहिती नाही का. मला अगोदर असं अजिबात वेड नव्हतं. फ्लावर्स बघितलं की थोडंसं छान वाटायचं, पण आता खूप जास्त वेड लागले. आणि इकडे आम्ही दिवे घाटात गेलो होतो, सो इकडे वॉशरूमला जाऊन आलो आणि तिकडे रिटर्न येताना ना एवढे छान फ्लावर्स होते आणि प्लांट्स होते ना की त्यांना बघून खरंच मला खूप छान वाटलं. आणि सगळ्यात जास्त तर हा एक छोटासा फ्लावर होता ज्याच्या की मी प्रेमातच पडले. म्हणजे जास्वंदाचं होतं पण खरंच खूप सुंदर होतं, त्याचा कलर पण खूप छान होता. त्यानंतर तिथे रोज पण होतं, सो त्यातलं एक रोज मी तोडलं आणि आईला दिलं. ते रोज पण आईच्या साडीवरती पूर्णपणे मॅच झालं. रेड कलरचं ब्लाऊज आणि साडी येलो कलरची, असं मस्त मॅच झालं. आणि इकडे गवती चहा होता. आई मला म्हणे बघ गवती चहा, म्हटलं हो.
दिवे घाटातून आम्ही लगेच निघालो जेजुरीला, कारण आज आम्हाला 2-3 ठिकाणी जायचं होतं. म्हटलं लेट नको करायला आपण, मग तिथे आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही. जेजुरीला गेलो आणि जेजुरीला गेल्याच्या नंतर ना आम्हाला अर्ध्या रस्त्यातून पायी जावं लागलं. आम्ही मागच्या साईडने गेलो होतो आणि तिकडे पण फोर व्हीलर असल्यामुळे आम्हाला खालीच पार्क करावी लागली, कारण त्यांनी वरती एंट्रीच दिली नाही आम्हाला. मग पप्पांना आम्ही एका गाडीमध्ये बसून दिलं, कारण त्यांना चालणं होत नव्हतं. मग आम्ही तिघेजणं पायी गेलो आणि जाता जाता इकडे हा भंडारा घेतला, जो की 50 रुपयाला दिला. मला त्याचं आश्चर्यच वाटलं. म्हटलं फक्त एवढी छोटीशी हळद आणि खोबरं जे आहे ते 50ला देतात, ते पण खूप कमी क्वांटिटीमध्ये होतं. मग मी आईला म्हटलं की आपण घरूनच हळद आणि खोबरं आणलेलं काय हरकत आहे. <laughs> पण चला असं ते घेतलं आम्ही. मग तिकडनं दर्शन करायला गेलो आणि खूप जास्त गर्दी होती, कारण आता लग्नाचं सीझन आहे, त्यामुळे लग्नाचं सीझन असल्यामुळे नवरदेव नवरी वगैरे सगळे येतातच. आणि बघू शकता आम्ही एवढा पायऱ्या चढत चढत थकलो होतो, मी नाही तर पार थकलो होतो. <laughs> म्हणजे एवढं जास्त थकायला होत होतं ना की आम्ही बसत बसत जाऊ लागलो, कारण भरपूर पायऱ्या होत्या. आणि मी या अगोदर सुद्धा गेलेली जेजुरीला, पण आता बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. तर लाईनला उभं राहिलो दर्शनासाठी, लाईन अजिबात नव्हती जास्त, त्यामुळे पटकन असं दर्शन झाले. आणि लास्ट टाईम जेव्हा आले होते ना मी, तेव्हा आम्ही बाहेरूनच दर्शन केले होते, तेव्हा याच्यापेक्षा खूप जास्त गर्दी होती जेजुरीला, त्यामुळे मग आम्ही कंटाळा केला आणि म्हटलं बाहेरूनच दर्शन घेऊयात. पण यावेळेस आतून दर्शन करायचे होते, त्यामुळे मग दर्शन पण झाले. इकडे महादेवाचा अभिषेक चालू होता, सो तिकडे पण छान दर्शन वगैरे घेतलं. आणि तिकडे तेवढी ढकलाढकली करत होतं ना लोकं, पर असं म्हणजे तिथं थांबूच दिलं नाही जास्त, त्यांनी लगेच ढकलून दिलं. त्यानंतर ना मग बाहेर गेलो आणि मी ना बरेचसे असे व्हिडिओ बघितलेत की जेजुरीला ते आहे ते म्हणजे त्याला काय म्हणतात वगैरे ते मला नाही माहिती, पण ते हात फिरवायचं असतं ना, ते I think पावला आहेत कुठल्या तरी देवाचे. सो ते मला करायचं होतं आणि बरेच दिवसापासून व्हिडिओ बघत होते किंवा लास्ट टाईम आम्ही गेलो होतो ना तेव्हा आम्हाला ते लक्षात नव्हतं की ते पण आहे, आपण ते करूयात किंवा म्हणजे माहिती नाही, त्यावेळेस एवढं आठवत नाही, पण त्यावेळेस आम्ही ते बघितलं नव्हतं, पण आज करायचं होतं म्हणून आम्ही तिकडे गेलो. आणि बघू शकतो तिकडे इतकी जास्त गर्दी होती ना की म्हटलं आता एवढं काही पॉसिबल नाही आहे. तर व्हिडिओ काढायला सांगितलं मी आईला <laughs> आणि आईने व्हिडिओ म्हणजे काढला कसा बसा, पण तितक्यात पण नाही, ह्या कुठल्या मावशीबाई होत्या काय माहिती, त्यामध्ये आल्यात. आणि इकडे त्या पावलांवरती ना आता अशा ग्रिलसारखी पट्टी टाकली आहे, माहिती नाही ते का टाकले तर, पण ते टाकल्यामुळे एवढं काय व्यवस्थित जमलं नाही ते. सो कसा बसा व्हिडिओ शूट केला. इकडे मला भंडारा उधळायचा होता, कारण मला एक रील शूट करायची होती, त्यात पण हे लोक येऊ लागले आणि ती रीलसुद्धा व्यवस्थित नाही आली, त्यामुळे मी ती काय पोस्ट केली नाही. दर्शन वगैरे झाले आणि जाताना थोडासा पेढा घेतला. मी तर नकोच म्हणत होते, पण हे सगळे बोलले की घेऊयात. मग ह्यांना सगळ्यांना चहा घ्यायचा होता आणि मला हे कडाकडी खायची होती. मी तर काही चहा घेतला नाही, कारण मला खूप ॲसिडिटी होऊ लागली होती.
आणि जाता जाता मग तसंच दत्त मंदिरसुद्धा लागतं मध्ये, तर तिकडे सुद्धा गेलो. म्हणजे हे आम्ही जिकडे काही आज फिरतोय किंवा फिरणार आहे ते सगळ्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहे, विजय आणि मी या अगोदर, पण आई पप्पांसाठी आम्ही पुन्हा तिकडे जात होतो. मग दत्त मंदिरात गेलो, तिकडे बिलकुल गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शन लगेच झाले. पण आतमध्ये ना, म्हणजे मंदिराच्या आतल्या बाजूला मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मग तिथं मी काही शूट केलं नाही, तर थोडंसं तुम्हाला दाखवण्यापुरतं शूट केलं. तिकडनं मग लगेच आम्ही प्रति बालाजीला गेलो. प्रति शिर्डी हे काही माहिती नाही आम्हाला कुठे आहे वगैरे, ते फक्त ऐकलेलं आहे, पण नेक्स्ट टाइम तिकडे जाऊयात. पण सध्या प्रति बालाजीला गेलो आणि खरंच खूप सुंदर वाटतं तिकडे गेल्याच्या नंतर. म्हणजे हे झाडं वगैरे आहे ना, हा जो म्हणजे ही जी काही क्लिप आहे तर मी थोडीशी फास्ट फॉरवर्ड केली आहे, कारण खूप व्हिडिओ खूप लॉंग होईल म्हणून. तर तुम्ही बघू शकता की ते सुंदर वाटतंय. जर तुम्ही इकडे गेला असाल ना तर तुम्हाला माहीतच असेल, पण जर तुम्ही गेला नसाल तर नक्की एकदा जा प्रति बालाजीला, खरंच खूप छान आहे. तिकडे गेलो आणि तिकडनं दर्शन वगैरे केले. इथं सुद्धा ना मला असे प्लांट वगैरे दिसत होते, सो त्यांच्याकडे मी बघत होते. आणि या मंदिरामध्ये मोबाईल आपल्याला बाहेरच जमा करून जावा लागतो, ते काही मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे मग आतमधलं तर मला काहीच शूट करता नाही आलं. त्यामुळे मी फक्त बाहेरून ना असं थोडंसं झूम वगैरे करून तुम्हाला हे टेम्पल दाखवते. असं म्हणतात की जे आपलं तिरुपती बालाजी आहे सेम त्याचं हे दुसरं आहे, एकदम छोटंसं मंदिर आहे इकडे, पण आतमध्ये तर खरंच खूप सुंदर होतं. म्हणजे ते बघून ना खरंच खूप छान वाटलं. लास्ट टाइम आम्ही इकडे आलो होतो, आम्ही इकडनं पण आतमधून दर्शन नव्हतं केलं, बाहेरचं दर्शन केलं होतं, बाहेरूनच दर्शन केलं होतं, कारण त्यावेळेस ना आरती चालू होती मंदिराची आणि त्यामुळे मग आम्ही काही आतमध्ये गेलो नाही. तर इकडून दर्शन वगैरे झाले आणि आता आम्ही लगेच इकडनं निघतोय बनेश्वरला. म्हणजे की आता लास्ट टाइम पण मी जाऊन आले, मी बनेश्वरला 2-3 वेळा जाऊन आले, त्यामुळे आता यावेळेस जाण्याची काही इच्छा नव्हती, पण म्हटलं चला आलोच आहे तर जाऊन येऊया आणि आईला आणि त्यांना पण बघणं होईल. सो बनेश्वरला गेलो, तिकडंच मी काही शूट केलं नाही, कारण लास्ट व्हिडिओमध्ये मी बरंचसं काही तुमच्यासोबत शेअर केलं होतं बनेश्वरचं, त्यामुळे मग इथे फक्त या माशा ज्या होत्या त्या तुमच्यासोबत शेअर करते की त्या किती छान होत्या. लास्ट टाइम एवढ्या नव्हत्या, पण आता यावेळेस माशा जरा जास्त दिसतात आहे. तिकडनं मग दर्शन वगैरे झाले आणि लगेच निघालो, कारण संध्याकाळ पण झाली होती, मग ट्रॅफिक लागतं म्हणून विजय म्हटलं की आपण आता पटकन जाऊयात, ट्रॅफिक लागलं ना तर आपल्याला खूप लेट होईल. आणि आम्ही जेवायला सोबत घेऊन गेलो होतो मेन म्हणजे, पण आम्ही काही जेवण केलंच नाही बाहेर, म्हणजे आम्हाला कुणाला भूकच नाही लागलं. आमचं हे थोडंसं खा ते थोडंसं असं हे असंच चालू होतं स्नॅक्स वगैरे खाणं, त्यामुळे कुणाला भूकच नाही लागली. मग विजय म्हणे आपण आता घरी जाऊनच जेवण करूयात, सो तुम्हाला पण रात्री बनवण्यासाठी काही गरज नाही पडणार. म्हटलं चला हरकत नाही, एवढं बाहेरून थकून यायचं आणि घरी गेल्यावरती बनवायचं म्हटलं ना तर मला खूप जास्त कंटाळ येतो, आणि मला म्हणण्यापेक्षा I think सगळ्यांनाच कंटाळ येत असावा. सो त्यामुळे मग आम्ही घरी आल्याच्या नंतर जे सकाळचं बनवून घेऊन गेलो होतो तेच खाल्लं. आणि बघू शकता या बोगद्यामधून बाहेर निघताना किती छान वाटतंय. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.